एकूणच भरगच्च आश्वासनं देत donald trump 4 वर्षांच्या ब्रेकनंतर दुसऱ्यांदा सत्तेत आले तर खरे, मात्र आता 20 जानेवारीनंतर त्यांची खरी कसोटी लागणार आहे. त्यांनी म्हटलंय तसं ते पहिल्याच दिवशी कामाला लागणार का आणि पहिल्याच दिवशी ते कोणते निर्देश जारी करणार, पाहूया एक रिपोर्ट. आपण पहिल्याच दिवसापासून म्हणजे 20 जानेवारीपासूनच कामाला लागणार असं सत्तेत आल्यापासून donald trump प्रत्येक मुलाखतीतून सांगत आलेत. त्यातील काही मुद्द्यांवर त्यांनी निवडणूक प्रचारादरम्यान मोठी आश्वासनं दिली होती. अवैध घुसखोरांची मायदेशी रवानगी. trump हे कायम घुसखोरांविरोधात राहिलेत, त्यामुळे कार्यभार स्वीकारताच आपण मोठ्या प्रमाणात अवैध घुसखोरांना त्यांच्या मायदेशी धाडून देऊ असं trump यांनी प्रचारापासून ते निवडून आल्यानंतरच्या मुलाखतींमधून सातत्यानं म्हटलंय. हे अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात मोठं प्रत्यार्पण असेल असं त्यांनी न्यूयॉर्कमधल्या एका प्रचार रॅलीत म्हटलं होतं. त्यामुळे अमेरिकेत आलेल्या स्थलांतरितांचे धाबे दणाणलेत. अमेरिकेतील होमलँड सिक्युरिटी विभागाबाहेर अनेक स्थलांतरितांच्या कागदपत्रांसाठी रांगा लागल्या आहेत. 20 जानेवारीपूर्वी आपलं स्थलांतर वैध करण्याची त्यांची चढाओढ दिसतीये. जन्मसिद्ध नागरिकत्व बंद. trump यांनी अमेरिकेतील जन्मानंतर मिळणारं अमेरिकन नागरिकत्वच रद्द करण्याचा इरादा जाहीर केला होता. अमेरिकेच्या संविधानात 14व्या दुरुस्तीनुसार हा अधिकार स्थलांतरितांच्या मुलांना देण्यात आलेला आहे. ज्या मुलांचा जन्म अमेरिकन हद्दीत झालाय त्यांना जन्मतःच अमेरिकेचं नागरिकत्व मिळतं. मात्र हा अधिकार आपण रद्द करणारच असं जाहीरपणे trump यांनी म्हटलं होतं. बायडन यांची प्रत्येक सीमावर्ती धोरणं आपण रद्द करू असंही trump यांनी म्हटलं होतं. त्यासाठी आपण 42वं शीर्षक वापरू आणि या सार्वजनिक आरोग्य कायद्याच्या आधारे जलद गतीनं प्रत्यार्पण राबवू असं trump यांनी म्हटलं होतं. कॅपिटल दंगलखोरांना क्षमादान. 6 जानेवारी 2021ला अमेरिकेच्या कॅपिटलवर काही trump समर्थकांनी हल्ला केला होता. अमेरिकेच्या इतिहासातला हा काळा दिवस मानला जातो. मात्र आपल्या कार्यकाळाच्या पहिल्याच दिवशी आपण या दंगलखोरांना माफ करणार असं trump यांनी जाहीर केलं. या दंगलखोरांबाबत त्यांना विचारताच त्यांनी म्हटलं होतं, या जानेवारी 6च्या दंगलखोरांबाबत आपण पहिल्या 9 मिनिटांतच निर्णय घेऊ. मात्र trump यांच्या या निर्णयानं बरेच वाद निर्माण झाले आहेत. रशिया युक्रेन युद्ध थांबवणं. सत्तेत आल्यानंतर रशिया युक्रेन युद्ध थांबवणं हे आपलं प्राधान्य असेल असंही trump यांनी म्हटलं होतं. त्यामुळे 20 जानेवारी नंतरच खरंच हे 3 वर्षांचं युद्ध थांबतं का याकडे अमेरिकेसह जगाचं लक्ष आहे. सत्तेत आल्यानंतर 24 तासांत आपण हे युद्ध थांबवू असा दावा trump यांनी केला होता. कमला हॅरिस यांच्यासह झालेल्या वादविवादांच्या अधिवेशनात त्यांनी आपण झेलेन्स्की आणि पुतीन या दोघांनाही ओळखतो, त्यांच्याबरोबर माझे चांगले संबंध आहेत, ते माझा आदर करतात, मात्र बायडन यांचा आदर करत नाहीत असं trump यांनी म्हटलं होतं. त्यामुळे trump यांनी दावा केल्याप्रमाणे ते खरंच आपले संबंध वापरून दोन्ही नेत्यांना माघार घ्यायला भाग पाडतात का हे आता पाहावं लागेल.
आयात शुल्क आकारणी. मेक्सिको आणि कॅनडामधून आयात होणाऱ्या वस्तूंवर शुल्क वाढ करण्याचा trump यांचा इरादा आहे. हे दोन्ही देश अमेरिकेचे दोन मोठे व्यापारी दोस्त राष्ट्र आहेत. त्यांच्या या निर्णयामुळे अर्थतज्ज्ञांमध्ये काहीसं काळजीचं वातावरण आहे. अशा अचानक शुल्क वाढीमुळे अमेरिकन अर्थव्यवस्थेला हानी पोहोचू शकते असा मतप्रवाह आहे. trump यांनी या दोन्ही देशांतील आयात वस्तूंवर 25% शुल्क आकारणी सुचवली आहे. इलेक्ट्रिकल वाहन सक्ती योजना रद्द. आर्थिक धोरणांबाबत बोलताना trump यांनी बायडन यांची इलेक्ट्रिकल वाहन सक्ती योजना बंद करण्याचाही निर्णय बोलून दाखवला होता. ज्या दिवशी मी सत्ता हातात घेईन त्याच दिवशी आपण जो यांचे हे दुष्ट धोरण रद्द करू, असं एका प्रचार भाषणात trump यांनी जाहीर केलं होतं. 2030 पर्यंत अमेरिकेला कार्बन उत्सर्जन मुक्त करण्याच्या उद्देशानं हे धोरण बायडन प्रशासन राबवू पाहत होतं. मात्र त्याला trump यांनी कडाडून विरोध केलाय. इंधन निर्मितीला चालना. तर यावर आणखी एक तोडगा त्यांनी सुचवलाय, तो म्हणजे इंधन निर्मितीला चालना देणं. अमेरिकेतच ड्रिल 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 म्हणजे खोदा आणि तेल बाहेर काढा असं वक्तव्य trump यांनी एका मुलाखतीदरम्यान केलं होतं. इंधन निर्मिती वाढवली की दर आपोआपच कमी होतील असा त्यांचा विश्वास आहे. मात्र पर्यावरण तज्ज्ञांना त्यांचा हा निर्णय मान्य नाही. इंधन निर्मिती हे पर्यावरणीय बदलांसाठी हानिकारक असल्याचा दावा पर्यावरणवाद्यांनी केलाय. ट्रान्सजेंडर खेळाडूंना महिला वर्गातून वगळणार. तर क्रीडा विश्वासाठी trump एक महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी ट्रान्सजेंडर महिलांना पुरुष म्हणूनच गणलं जाईल असं वक्तव्य वारंवार केलंय आणि सत्तेत आल्यानंतर अशा ट्रान्सजेंडरना महिला वर्गातून वगळण्याचा निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं. मी सत्तेत आल्यानंतर अगदी पहिल्याच दिवशी महिलांच्या खेळांमधून पुरुषांना बाहेर काढेन, 100% हा निर्णय राबवणार असं trump यांनी त्यांच्या प्रचारावेळी म्हटलं होतं. त्यांच्या या विधानानंही नवा वाद निर्माण झालाय. जेंडर अफर्मिंग केअर योजना रद्द करणं. तर लिंगपुष्टी केअर योजना रद्द करणं ही आपली प्राथमिकता असेल असंही trump यांनी जाहीर केलं होतं. जो बायडन यांच्या क्रूर योजनांना मी रद्द करेन असं trump यांनी म्हटलं होतं. त्यापैकी ही एक लिंगपुष्टीची योजना. या त्यांच्या निर्णयामुळे LGBTQ पुरस्कर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. मेड इन अमेरिका ऑटो उद्योग. तर अमेरिकन कार उद्योगाबाबतही trump यांची ठोस मतं आहेत आणि आपल्या मतांना निर्णयाचा आकार पहिल्याच काही दिवसांत देऊ हे trump यांनी वारंवार सांगितलंय. ट्रम्पना वोट म्हणजे अमेरिकेतील ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला मत असं आश्वासन trump यांनी दिलं होतं. अमेरिकन ऊर्जा, अमेरिकन पुरवठा आणि अमेरिकन कामगारांनी तयार केलेली कार असं trump यांनी प्रचारावेळी म्हटलं होतं. त्यांच्या या निर्णयामुळे ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. बेधडक विधानांचं बेधडक आश्वासनं trump यांनी आतापर्यंत दिली आहेत. त्यातही महत्त्वाचं म्हणजे पहिल्याच दिवशी आपण महत्त्वाचे निर्देश देऊ असं त्यांनी सांगितलंय. त्यांच्या पहिल्या कार्यकाळात trump यांनी पहिल्या दिवशी केवळ एका निर्देशावर स्वाक्षरी केली होती. तो निर्देश होता माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांची महत्वाकांक्षी योजना ओबामा केअर बंद करणं.
तर trump यांच्या आधीचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी सत्तेच्या पहिल्याच दिवशी 9 निर्देश जारी केले होते. त्यातील 6 निर्देशांद्वारे त्यांनी trump यांच्या कार्यकाळातील 6 निर्णय रद्द केले होते. तर पहिल्या आठवड्यात बायडन यांनी तब्बल 22 निर्देशांवर स्वाक्षरी केली होती. अशा प्रकारे निर्देशांचा सपाटा लावणारे ते पहिले अमेरिकन राष्ट्राध्यक्ष ठरले होते. मात्र आता trump बायडन यांचा हा रेकॉर्ड मोडतात का? सत्ता हाती घेतल्यानंतर नेमक्या कोणत्या आश्वासनांना ते प्राधान्य देतात, त्यांची अंमलबजावणी ते कशी करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तसंच त्यांचा हा वन डे अजेंडा अतिशय महत्त्वाकांक्षी आणि अमेरिकेच्या भविष्यासह त्यांच्या कारकिर्दीलाही आकार देणारा ठरू शकतो हेही नक्की. Bureau report, NDTV Marathi.